नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भावांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ काढतोय आणि आज सुरुवात करतोय मी की नवीन जी मुलं असतात ते जिमला गेल्यानंतर कोणता पण वर्कआउट करतात, त्यांच्यासाठी आता Beginner Series चालू केलेली आहे. आज त्याचा पहिला व्हिडिओ आहे. पण चालू करण्याआधी सांगतो की तुम्ही जिमला गेल्यानंतर सुरुवातीला वॉर्मअप स्ट्रेचिंग करणे फार गरजेचे आहे. त्यासाठी सेपरेट व्हिडिओ काढणार आहे. आणि आज पहिला जो वर्कआउट आहे तो बायसेपचा. त्यासाठी पहिला काय केलं पाहिजे, पहिला जो व्हेरिएशन आहे तो प्लेन रॉड जो आहे तो घेऊन त्याचे 3 ते 4 जे व्हेरिएशन आहे ते मारायचे. फक्त रॉडनी मारलं तरी चालेल, कारण की नवीनची मुलं असतात ते एकदम हेवी नाही मारू शकत, म्हणून सिम्पल रॉडनी जरी तुम्ही मारलं तर तुम्हाला बॅलन्स हे करता आलं की त्याच्यानंतर तुम्ही पुढचा सेट करू शकता. म्हणून पहिला जो आहे तो रॉडनी चालू करा आणि त्याच्यानंतर तुम्ही डंबेल्स जे आहेत ते घ्यायचं आहे. डंबेल्स तुम्ही घेणार ना तेव्हा एक काय लक्षात ठेवायचं आहे की सुरुवातीला नवीन मुलं असतील तर त्यांनी एकदाच हेवी डंबेल्स घेऊ नका, इम्बॅलन्स होणार आणि इंजुरी व्हायचे चान्सेस असणार. म्हणून तुमच्या जिममधला सर्वात जो बारका डंबेल्स असेल तो घ्या आणि पहिला जो आहे तो तुम्हाला अंदाज येऊ द्या. एल्बो प्रॉपर बॉडीला चिकटलेले आणि स्लो याच्यात मारायचं बघा. नवीन तुम्ही असणार तर एकदम असं कोपर बिपर वरती करून मारू नका, तुम्हाला मसल इंजुरी व्हायचे चान्सेस जास्त असतील. आता तिसरा व्हेरिएशन जो आहे तो आपण करणार आहोत मशीनवरती. आता खूप जण जे असतील ते बोलतील, दादा पहिल्याच मशीनवरती कसं सांगितलंस तू हे करायला, पण भावांनो आताच थोडासा चेंज झालेला आहे जिमचं स्ट्रक्चर आणि सर्व. म्हणजे ओल्ड स्कूलचं जर घ्यायला गेलो तर तुम्ही 2 महिने फक्त तुम्ही सूर्यनमस्कार टिप्स याच्यावरती तुमचे जातील, जे आम्ही केलेलं आहे. आता याच्यावरती जो रॉड आहे हा लावणार आहे आणि याच्यात आधी सांगतोय एगो लिफ्टिंग करायला जाऊ नका, इंजुरी होते. एकदम लाईट पहिला वेट आणि लाईट वेट इथे लावलेलं आहे मी. बार पकडायचं आहे, एल्बो पूर्ण बॉडीला चिकटलेले आणि इथून फक्त ही मुवमेंट झाली पाहिजे, इथून ही फक्त मुवमेंट झाली पाहिजे. मुलं काय करतात सुरुवातीला किंवा असे हलतात तर तुमच्या बायसेपवरती तो वेट येतच नाही, कमरेवरती जातो अर्धा किंवा तुमच्या फोरआर्मवरती जातो किंवा शोल्डरवरती असेल तो. म्हणून एल्बो इथे लॉक, इथून फक्त एवढाच हा तुमचा प्रॉपर बायसेपच्या पीकवरतीच वेट येणार. आणि याच्यानंतर आता सिम्पलमध्ये मी तुम्हाला सांगतो, जे हॅमर आहे, हॅमर जो आहे तो तुम्ही करू शकता डंबेल सोबत, कारण की आपण तिन्ही पण केले ते प्लेन याच्यातच केले. म्हणून आता हॅमर फिशने आपण करणार आहोत हॅमर डंबेल्स. हॅमर डंबेल्स घेताना सुद्धा सेम असं पकडायचं आहे, एल्बो बॉडीला चिकटलेले, हात स्ट्रेट आणि इथून पहिले तर तुम्ही करा सिंगल डंबेल्सनी करा आणि तुमचा जो हे असणार स्पीड असणार तो थोडा स्लो राहू द्या, नाहीतर तुम्ही काय करणार हॅमर मारताना जास्त करून जर तुम्ही हेवी वेट घेणार, तुमच्या शोल्डरवरतीच येणार, तुम्ही शोल्डरवरतीच असं उचलायला जाणार, म्हणून इथे चिकटलेलं आहे. 1 2 असं करायचं. याच्यात सुद्धा तुम्ही 3 ते 4 व्हेरिएशन करा. आणि सर्वात महत्त्वाचं, तुमची जी ग्रीप आहे, ग्रीप तुम्ही टाईट पकडायची आहे. ग्रीपच्या इथून तुमचा जो आहे ना तो डंबेल्स प्रॉपर स्टेबल राहील. तुमची ग्रीप अशी असेल, अशीच हलत असणार, मग काही होणार नाही. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची व्हिडिओ पण पहा. पुढची व्हिडिओ आपली असणार आहे ती ट्रायसेपवरती असणार आहे. ट्रायसेपचे नवीन मुलांसाठी बेस्ट कोणकोणता वर्कआउट आहे. जय महाराष्ट्र.